एक छोटासा खेळ आहे, एक छोटासा उपक्रम या ठिकाणी लक्ष्य गुरुकुलामध्ये होत आहे. अगदी चिमुकले असे मुलं विठेवरती डोक्यावर या ठिकाणी बॉटल ठेवलेले आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची ॲक्टिव्हिटी बॉटलला हात न लावता या ठिकाणी ते सादर करणार आहेत. तर खेळाला सुरुवात करूया. करायची का सुरुवात मुलांनो? ओके, चला मी जशी ॲक्टिव्हिटी सांगल तशाच प्रकारे तुम्हाला हळुवारपणे करायची आहे, बरोबर आहे की नाही? तर सगळ्यांनी हळुवारपणे खाली बसायचं आहे, बॉटल पडू द्यायची नाही बिलकुल, बॉटलला हात लावू द्यायचे नाही, जे होईल बाद. हो, हात लावायचे नाही, ज्यानं बाजूला व्हायचंय. हळवारपणे बसायचे, बाद व्हायचं शुभम. चला, छोटीशी अशी ॲक्टिव्हिटी आहे. अगदी काहीसे मुलं या ठिकाणी व्यवस्थितपणे केलेले आहे, त्यांचा संयम त्यांनी व्यवस्थित ठेवलेला आहे. चला, हळवारपणे उठायचं आहे. वा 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 वा, अगदी अगदी खूप छान प्रकारे या ठिकाणी काहीसे मुलं राहिलेले आहेत आणि पाहता तुम्ही उत्कृष्टपणे या ठिकाणी खेळ खेळत आहेत मुलं. चला तर मग गोल राऊंड फिरायचंय आपण आपल्या जाग्यावरती, हळवारपणे गोल जसं फिरता येईल तसं फिरायचंय, हात लावायचा नाहीये. ज्या मुलांनी हात लावलाय बॉटलला त्यांनी स्वतःने बाहेर पडून जायचंय गेमच्या. ओके, वाव, खूप छान प्रकारे या ठिकाणी वा राऊंड मारलेला आहे बाटलीला न हात लावता. तर या खेळातून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. शेवटी या ठिकाणी विद्यार्थीच सांगतील आपल्याला की या खेळाच्या माध्यमातून ते काय काय शिकले आहेत. बर, चला, या ठिकाणी एका मुलाची तारे याची खाली पडलेली आहे बॉटल. तर पाहूया. चला, समोर जायचंय, चलत जायचंय, समोरच्या समोरच्या जागेवर जाऊन उभा राहून जायचंय. हां, बाजूला व्हायचंय, समोर चलत जायचंय आणि तिकडल्या मुलांनी इकडे येऊन उभं राहायचं आहे. बॉटलला व्यवस्थितपणे अर्णव बाजूला हो थोडं. वा, खूप छान प्रकारे म्हणजे त्या बॉटलला कशाचा सहारा न घेता या ठिकाणी उत्कृष्टपणे हे सर्व मुलापैकी एवढे मुलं राहिलेले आहेत. आदिनाथ बाहेर पड बाळा, तू बाद झालेला आहेस. वा, खूप छान प्रकारे गेम आहे हा.
एक जंप घ्यायची हळूवारपणे, हा. पाय उचलायचे दोन्ही पण, दोन्ही पाय उचलायचे असे असे, थोडी नॉर्मल जंप घ्यायची अशी. वा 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 वा.
आदिनाथ, बाजू ना, बाद झाला.
चला, आता एकमेकाच्या बॉटलला खाली पाडण्याचा प्रयत्न करायचा आहे. हां, पडलेले बाजूला व्हायचे. म्हणजे हा जिंकलेला आहे. वा, टाळ्या वाजवा जोरात त्याच्यासाठी.